वासाच्या द्वाराने ओळखतो. तसं आता राजेश महाराज कसा आहे, डांबरीस आहे का खटार आहे का डुप्लिकेट आहे का भोंदो आहे, हे कसं ओळखायचं? तर त्याच्या संगतीत तुम्ही जावा. आतली वलय जी राजेश महाराजाची आहे ना, राजेश महाराजाची आपाप बाहेर निघत राहील त्याच्या संगतीत राहिल्यानंतर. मग आतली वलयचा वास तुम्हाला येईल आणि हा किती अहंकार आहे, फुगीर आहे का डांबरीस आहे, ही तुम्हाला कधी कळल? त्या व्यक्तीच्या सहवासात गेल्यानंतर. मग त्या अशा चांगल्या व्यक्तीच्या सहवासात आपण ज्यावेळी जाईल आणि त्यांच्याकडे विचार कुणाचे पाहिजे? थोर पुरुषांचे विचार पाहिजेत, संतांचे विचार पाहिजेत. तुकोबाराया सांगतात, सारासार विचार करा उठा उठी.
विचार करा उठा उठी,
विचार करा उठा
सार विचार करा उठा उठी,
सार विचार करा उठा.
नाम धरा कंठी विठोबाचे.
धरा कंठी विठोबा, नाम धरा कंठी विठोबा.